येतोय sir. Good morning sir.
Morning, good morning.
हा, मी नाशिकहून आहे सर.
नाशिकवरनं, येस.
मला खूप साऱ्या डिसऑर्डर होते, गुडघ्यांचा त्रास होता, वजन खूप वाढलेलं होतं.
किती वजन झालं होतं तुमचं?
माझं 89 किलो झालं होतं सर.
89 किलो वजन?
आयडल वेट 65 किलोच पाहिजे होतं.
येस, आणि एज किती तुमचं?
माझं 54 चालू आहे सर रनिंग.
54. किती दिवसापासून जॉईन आहात या फॅमिलीमध्ये?
मला आता 4.5-5 महिने झाले.
4.5-5 महिने झाले. या 4.5-5 महिन्यामध्ये काय काय चेंज झाला तुमच्यामध्ये? आणि
तर माझं गुडघ्यांचा जो त्रास होता माझा संपूर्ण बंद झालाय. आणि बीपीच्या गोळ्या सुद्धा बंद झाल्या आणि वजन सुद्धा कमी झालंय.
किती वजन कमी झालं टोटल?
माझं